Hello everyone, good morning. कसे सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मी नेहमी डेली ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करते सध्या तरी. म्हणजे ह्याच्या आधी फक्त एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यानंतर मी कुठलाही व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे लॉंग. तर तो माझा फर्स्ट ब्लॉग होता, म्हणजे फर्स्ट व्हिडिओ होता. तर त्यानंतर मी जरा काही कारणामुळं थोडंसं व्हिडिओ म्हणजे ट्राय तर बऱ्याच वेळा केलं, मी व्हिडिओ शूट करून ठेवले, पण नंतर <laughs> के एडिट करायचे राहून जातात आणि नंतर ते मागं पडलं की तसंच राहून जातं. त्याच्यामुळे ते काही व्हिडिओ मी असेच हे झाले माझे. तर आता मी आज आहे रविवार, तर रविवारी उपवास असतो मिस्टरांना, तर त्याच्यामुळं दुपारी सोडतात आता. त्याचं कारण असं की आत्ता एवढ्यातच काही दिवसापूर्वी एक हॉटेल सुरू केलेलं आहे आम्ही. गाडी, छोटा हत्ती जी गाडी आहे त्या गाडीलाच बनवलेली आहे. तर पहिलवान फूड कॉर्नर असं त्या गाडीचं नाव आहे. मी त्याचे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत बघा. तर ती गाडी आम्ही सुरू केलेली. तर त्या गाडीचं टायमिंग आहे संध्याकाळी 4. तर पाठीमागं भरपूर आवाज येतो आहे, मी घरात आहे तरीसुद्धा आवाज येतो आहे, कारण मी त्यामुळं बेडरूममध्ये जाऊन व्हिडिओ बनवत असते, किचनमध्ये बनवत नाही. पण सध्या मिस्टर आणि पोरं बेडरूममध्ये झोपले, त्याच्यामुळं तिथं डिस्टर्ब नको म्हणून मी किचनमध्ये आलेले. तर थोडं समजून घ्या, कारण अपार्टमेंट असल्यामुळं पोरं पण भरपूर आहेत इथं. तर चला, तर ती गाडी आम्ही संध्याकाळी 4ला लावतो आणि रात्री 12-1 किंवा 2पर्यंत चालते. तर 2 वाजता आल्यानंतर तिथली ती थोडीशी भांडी आहेत, तर ती भांडी घेऊन येतात घरी घासायला, तवा वगैरे. तर ती मला सकाळी भांडे घासावं लागतात, त्याच्यामुळं मला रोज उठलं की पहिले भांडे घासायला असतात आणि नंतर बाकीचे कामं असतात. तर आत्ताच मी भांडे घासले, झाडून वगैरे घेतलं आणि आंघोळ करून फ्रेश होऊन किचनमध्ये आलेले. नंतर आता चहा बनवायचा आहे मला. तर मी डेली व्हिडिओ अपलोड करण्याचा आता मनापासून प्रयत्न करणार आहे. तर बघू आता किती सत्यात उतरते ते, प्रयत्न तर मी करणारच आहे. तर चला, मी दिवसभराचं रुटीन आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि राहिलेली माहिती म्हणजे हळूहळू माझ्याबद्दलची माहिती तुम्हाला सगळीच माहिती होईल, कारण आत्ताशी मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. मागचं पहिला माझं एक चॅनल आहे, पण त्याच्यात आणि आत्ताच्यात म्हणजे खूप फरक झालेला आहे आमच्या जीवनात, खूप वेगळं वळण आलेले. तर त्यासाठी मागचं सगळं सोडून नंतर एका वेगळ्याच आयुष्याच्या वळणावर सुरुवात केलेली आहे. तर बघू आता किती प्रयत्नांना या यश मिळते. यश तर मिळणारच आहे, कारण मनापासून सगळी प्रयत्न सगळे चालू आहेत मनापासून अगदी. तर त्याच्यामुळं पहिलं तुम्हाला सांगायला गेलं तर आम्ही पहिलं शेती करत होतो. तर आता ह्या उन्हाळ्यापासून आम्ही शेती करणार नाही आहोत, त्याचं कारण खूप वेगळी आहेत आणि अशी आमची तयारी शेती करायची आहे, पण काही कारणामुळं ती नाही करणार आहोत आम्ही. तर त्यासाठी हा बिझनेस आम्ही उभा केलेला आहे. तर आता त्या गाडीचं जे रुटीन आहे ते आमचं संध्याकाळी 4 ते रात्री 12, 1 किंवा 2पर्यंत असते. तर त्याच्यामुळं आम्हाला त्या रुटीननुसार वागावं लागतं, म्हणजे चालावं लागतं. तर सकाळी उठायला थोडासा उशीर होतो आणि स्वयंपाक सकाळी म्हणजे मिस्टर दुपारी उठतात मग 12-1 वाजता, तर मी दुपारी स्वयंपाक बनवते. तर आता फक्त कपडे धुवायचे, भांडे घासायचे, चहा वगैरे आणि मुलांना नाश्ता करून द्यायचं सकाळचं. तर आता व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आजचा, कारण मी दिवसभराचं रुटीन पण शेअर करणार आहे आणि आता बोलण्यात थोडासा वेळ जास्त गेलेला आहे माझा. तर असो, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून थोडीशी माहिती देईन तुम्हाला. तर आता मला चहा बनवायचा आहे आणि नंतर कपडे धुवायचे आहेत मला, अजून देवपूजा पण बाकी आहे माझी. पण म्हटलं की आज उठल्या उठल्या आज काही झालं तरी आज व्हिडिओ शेअर करायचा तुमच्यासोबत. तर आज आहे रविवार, तर आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एडिट करून सोमवारी सकाळी, म्हणजे उद्या सकाळी किंवा संध्याकाळपर्यंत व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, प्लीज मला सपोर्ट करा. तर आत्ता मी नवीन चॅनल सुरू केलेला आहे, तर त्याच्यामुळे तुमच्या सपोर्टची मला खूप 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 गरज आहे.
तर इथं बघू शकता आता स्वयंपाक झाला आहे आणि यानंतर लगेच आम्ही जेवण करून घेतलं, कारण आता थोड्या वेळातच दुपारची तयारी म्हणजे जायची तयारी त्यांची करून द्यावी लागते मला.
तर आता कुकरमध्ये मी अंडे उकडायला टाकलेत आणि आता इथं किचनमध्ये मी कोथिंबीर होती थोडीशी, तेवढी नीट करून कट केली आणि आता मिरची कट करायला घेतली आणि अंडे पण उकडत आहेत. तर राईस संपलेला आहे, त्याच्यामुळे मी राईस टाकलेला नाही. आता राईस आणायला लावणार आहे आणि मग राईस टाकणार आहे उकडायला. तर थोडीशीच तयारी करून देते मी घरनं, भरपूर पण नाही देत, कारण आता कामाला मुलगा ठेवलेला आहे, त्याच्यामुळं काही जास्त तयारी करत नाही मी घरनं. थोडीशी एकदम गेल्या गेल्या सुरू करता यावं, आता लगेच कस्टमर आलं तरी पण उशीर होतो व्हायला, म्हणून मी हे घरनं थोडीशी तयारी करून देत असते. तरी बघा अजून टोमॅटो पण कापायचे. आणि आपले अंडे उकडतायत तिकडं.
तर एका साईडला अंडे उकडायला मी टाकले होते, ते तुम्हाला दाखवलं होतं मगाशी. तर अंडे उकडून झालेत आणि राईस राहिला होता फक्त, तर राईस पण दुकानात आणायला लावला शिवाला आणि राईस टाकलेला आहे आता इथं उकडायला. तर रोज 0.75 किलो उकडायला टाकते मी राईस. आणि त्यानंतर आपला जो मुलगा कामाला ठेवला होता त्याचे वडील आले होते, तर त्यांच्यासाठी चहा बनवला होता मी घेतला नाही, बाकी सगळ्यांनी घेतले. तर त्यामुळं मी बाकीची जी तयारी केली होती ती दाखवली नाही मी, कारण ते पण आले त्यानंतर मी काही व्हिडिओ शूट केला नाही. आणि आता इथं राईस उकडलेला आहे, तर मी त्या चाळणीत काढून घेते आणि पाणी पाणी त्या पातेल्यात खाली गरम असल्यामुळं मी बेसिंगमध्ये ओतत नाही पाणी पटकन, तर ते साईडला ठेवून गार झाल्यानंतर बेसिंगमध्ये ओतते मी.
तर जी पुरणाची चाळणी असते ना पुरण वाटण्याची, तर तेवढ्या तांदूळामध्ये ती चाळणी भरते एक. तर सगळा राईस जो आहे ते मी त्याच्यात काढून घेते आणि नंतर ते पाणी बाजूला ठेवून त्याच्यावरचा राईस काढून निथळायला ठेवून देते, कारण त्यामध्ये पण पाणी असतं अजून. आणि ते गरम पाणी बाजूला ठेवून दिलं. नंतर हे बघा, ही अशी केलेली तयारी.
शिवताईंनी घेतला होता की.
रात्री आम्ही जोडलं हे
कांदे टाकावतात दोन चार अजून चांगले.
कसं?
मोठ्या टाका नाही कापायचं असले बारके तर मग.
हो का, एवढं कापलं की बस झालं. बारके खायला दिले कोण कोण करत. व्हिडिओ बंद करा.
जाऊ दे, खाऊ वाटतोय तुम्हाला.
15 दिवसात पैसे फिरते 3000.
तर मुलं पण मदत करू लागतात सामान खाली गाडीत ठेवायला. आणि आता सगळे गेल्यानंतर निवांतमध्ये माझा चहा संध्याकाळचा. तर कसे वाटतायत व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.